त्यांना त्यांच्या भाजप प्रवेशाबद्दल शुभेच्छा आहेत आपल्याला माहिती आहे की त्यांचं जायचं कारण हे पालकमंत्र्यांनी स्पष्ट केलेलं आहे की त्यांचा प्रवेश त्याची घोषणा झाल्यानंतर त्यांनी स्वतः सांगितले की वसंतदादा शेतकरी सहकारी बँकेच्या जो काही जोखंड जाय त्या जोखंडातून मुक्त आम्ही चुटकीसारशी करू आणि त्यांना आम्ही मुक्तता करू असं त्यांनी सांगितलं आनंद आहे त्यांची तर मुक्तता व्हावीच त्याबद्दल काय बहुमत नाहीये परंतु त्याचबरोबर जे गोर ज्या गोरगरिबांच्या ठेवी शेतकरी बँकेमध्ये अनेक संस्थांच्या ठेवी आहेत महानगरपालिकेच्या ठेवी त्यामध्ये आहेत आणि मला असं वाटतं की आता त्यांच्या चंद्रकांत दादा आणि जयश्री ताई या मिळून निश्चितपणानं त्यांनी या ठेवी देखील लोकांच्या परत करण्याकरता कर पुढाकार घ्यावा जेणेकरून अनेक गोरगरीबांचे आशीर्वाद त्यांना लागतील असे एक, एक सांगली कर आणि एक आपल्याला एक अशा अनेक हजारो ठेवीदारांच्या दृष्टिकोनातनं अशी आमची मागणी आहे कुठल्याही विकासाच्या मुद्द्यावर ते गेलेले नाहीत स्वतः स्वतःसाठी त्यांनी प्रवेश करायचं मला त्यांनी या ठिकाणी पालकमंत्र्यांनी आणि त्यांनी स्पष्ट केलेलं आहे त्यामुळं ते त्याचं कारण आपल्याला आता माहिती झालंय म्हणजे जे, जे कारण सांगायचं ते त्यांनीच सांगितलं असल्यामुळं त्यांच्या उत्तरातच ते सर्व आले ते काय आले त्यामुळे काँग्रेसला काय नुकसान झालं नुकसान होतं काँग्रेसला नुकसान असं मी नक्की म्हणणार नाही कारण जनतेना ज्यावेळेला मी सांगली विधानसभेची निवडणूक लढवली त्यावेळेला हे सर्व लोक माझ्या विरोधामध्ये होते जे जे आता त्या पक्षामध्ये गेलेले आहेत ते विद्यमान माजी नगरसेवक असतील त्याच्या मागच्या मधले माजी नगरसेवक असतील किंवा अन्य त्यांचे कार्यकर्ते असतील हे सगळे विरोधात असताना त्यांचं डिपॉटी जप्त झालेलं होतं आणि त्यामुळं एक संघपण्याने काँग्रेस पक्ष पुन्हा या निवडणुकीला सामोरं जाऊन नक्की लढेल जिंकेल त्यात कुठे शंका नाही आहे प्रवेश होण्यापूर्वी जाणार अशी चर्चा सुरू होती काय करू आता हे महायुतीच सरकार आल्यानंतर या तिन्ही पक्षांमध्ये चढावड लागलेली आहे की राज्यातले काही त्या त्या जिल्ह्यामध्ये असणारे प्रमुख नेते प्रमुख कार्यकर्ते आपापल्या पक्षामध्ये यावेत म्हणून एक खुली ऑफर अनेकांना ते दे देत असतात काही जण गमतीने देतात कारण व्यासपीठावर काहीतरी विनोद हवा असतो आणि त्यामुळं माझे अनेकजण कारण शेवटी काँग्रेस राष्ट्रवादीचे पूर्वाश्रमीचे आमदार असतील मंत्री असतील ते यातले अनेक जण महायुतीमध्ये आहेत आमचे नातेवाईक काही महायुतीमध्ये आहेत त्यामुळं कधी गमतीनं कधी व्यासपीठावर आपला हा विषय होत असतो आणि अशा ऑफर त्यांनी दिलेल्या आहेत त्यात काही शंका नाही आहे आणि असं माझ्या बाबतीत नाही की राज्यात अनेक ठिकाणी करते काँग्रेस पक्ष सक्षम करण्यासाठी भक्कम करण्यासाठी काय पुढचं नियोजन तुमचं असणार आहे कारण बरेचसे नगरसेवक माझे नगरसेवक त्यांच्या सोबत गेलेत असं त्यांचं मत आहे आता किती जण गेले त्याची संख्या आपल्याकडे आहे त्या संख्येच्या मध्ये मी जाऊ इच्छित नाहीये त्यांनी जेवढे दावा केले होते तेवढे तिथे लोक नव्हते आमचे नेते डॉक्टर विश्वजित कदम हे आता सध्या नाही आहेत ते बाहेर आहेत म्हणजे राज्याबाहेर आहेत त्यामुळे ते आल्यानंतर त्यांच्याशी चर्चा होऊन सगळे पुढचे निर्णय घेतले जाणार आहेत तुम्ही मला म्हटल्याप्रमाणे जे ठेवीदारांचे विषय आहेत ठेवी आहेत त्या काढून घेण्याच्या संदर्भात किंवा त्या ठेवी पुन्हा मिळण्याच्या संदर्भात तुम्ही काय पाठपुरावा करणार आहे का पालकमंत्री असतील किंवा आता मी मागणीच करतोय ना जाहीर विनंती आहे त्यांना की बाबा आणि आम्हाला आनंद आहे की तुम्ही त्यांना त्यातून ते मुक्तता करताय त्यांच्या संचालकांची मुक्तता करताय व्हावी परंतु त्याबरोबर सर्वसामान्य जे लोक आहेत त्यांच्या ठेवी ताबडतोब मिळाल्या महानगरपालिकेमध्ये पैसे लोकांचे पैसे आहेत बाकी महानगरपालिके सोडून अनेक संस्थांचे ठेव त्या देखील मिळाव्यात म्हणजे खऱ्या अर्थानं आनंद होईल आणि तशी मागणी आहे आमची जिल्हा बँकेच उपाध्यक्षपद देताना काँग्रेस म्हणून त्यांना ते देण्यात आलं होतं काँग्रेसच्या पदाधिकारी म्हणून आता त्या उपाध्यक्ष पदावर तुमची भूमिका काय नेते अरे जयश्रीताई असतील मी विशाल पाटील महेंद्र लाड आणि हे सर्व आम्ही मंडळी आम्ही पाच जण आम्ही आणि आदरणीय मोहन शेट कदम हे सर्व काँग्रेसच्या पॅनलमधन किंवा काँग्रेसचे म्हणून आम्ही एकत्रित महाविकास आघाडीचं जे पॅनल केलं त्यातून निवडून आलो होतो आणि आम्ही पाच जण काँग्रेसच्या असल्यामुळं साजिकच आमच्या सर्वांच्या संमतीनं बँकेचं उपाध्यक्षपद जयश्रीता यांना दिलेलं होतं आणि त्याचा अंतिम निर्णय डॉक्टर विश्वजित कदम हे घेतील या संदर्भामध्ये काय आता आमच्या मध्ये नेत्यांचा निर्णय हा महत्वाचा असतो आम्ही त्यांच्याशी आता जसं बाकीच्या विषयावर चर्चा होईल ते या संदर्भात आम्हाला मार्गदर्शन करतील त्याप्रमाणे आम्ही थोडं करू काँग्रेस